आझाद मैदान मुंबई येथे शिक्षक समन्वय संघाचे मागील पन्नास दिवसापासून आंदोलन सुरू होते मात्र या आंदोलनाकडे शासनाकडून दखल घेतल्या जात नसल्यामुळे शिक्षकांच्या आंदोलनाने आक्रमकतेचं रूप धारण केलेलं आहे आंदोलनाचा या शिक्षकांचा पन्नासवा दिवस आहे या शिक्षकांचा रोष वित्त विभागावर असून वित्त विभागाकडून फाईल कॅबिनेटच्या बैठकीला ठेवली जात नाही शिक्षण विभागाकडून परिपूर्ण प्रस्ताव शिक्षकांना न्याय देण्यासाठी तयार केला गेलेला असताना शेवटच्या काही आचारसंहितेपूर्वीच्या मोजक्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिल्लक आहे मात्र अजूनही पन्नास दिवसापासून हे शिक्षकांवर आंदोलन करण्याची वेळ आली आहे शासनाकडून सातत्याने दुर्लक्ष होत आहे त्यामुळे शिक्षकांवर आझाद मैदान मुंबई येथे अर्धनग्न आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे बघूया या संदर्भाचा ग्लोबल न्यूजचा सविस्तर रिपोर्ट आंदोलनाच्या दरम्यान शिक्षक आमदारांनी पाठ फिरवल्याची नाराजी शिक्षकांनी या ठिकाणी आंदोलनकर्त्या शिक्षकांनी व्यक्त केले आहे मोजकेच काही शिक्षक आमदार या शिक्षकांच्या प्रश्नासाठी लीड घेत आहे यासाठी आवर्जून शिक्षक या ठिकाणी आपले मत व्यक्त करताना आंदोलनामध्ये दिसत आहेत त्यामुळे शिक्षकांच्या प्रश्नामध्ये शिक्षक आमदारांनी लक्ष घालावं पदवीधर मतदारसंघाच्या आमदारांनी लक्ष घालावं ही भूमिका शिक्षकांची आहे आणि यासाठी या शिक्षकांचा रोष व अर्धनग्न आंदोलन करण्याची वेळ शिक्षकांवर आली असं या शिक्षकांचं मत आहे आमदार ज्ञानेश्वर मत्रे ॲडव्होकेट तुकारामजी शिंदे आमदार जमोद बेंकर यांनी रामटेक येथे शिक्षण मंत्र्यांची भेट शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर घेतली असून या आंदोलनाला न्याय देण्यासाठी शिक्षण मंत्र्यांकडून सर्वतोपरी प्रयत्न केला जात आहे असं मत या ठिकाणी ॲडव्होकेट तुकारामजी शिंदेसाहेब यांनी व्यक्त केलं आहे याच आंदोलनाला या ठिकाणी भेट देण्याचं काम करण्यात आलेलं आहे शिक्षण मंत्र्यांकडून बघू संदर्भाचा सविस्तर रिपोर्ट खाली साईं बाबा आया है तेरे दर पे सवारी खेर दीवार साईं बाबा आया है तेरे दर पे सवारी दबे दुआए आँखों में आंसू दिल में उम्मीद पर छो निकाली साईबा <प्रागा> आता आता राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय काम करतो आंदोलनासाठीच नव्हे तर गुणवत्ता वाढीसाठी सुद्धा राज्यामध्ये चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवतो त्याचं कौतुकही वेळोवेळी राज्यामध्ये झाला आहे आपल्याकडून हा शिक्षक समन्वय संघ आपल्या असलेल्या या मागण्यांना आपण उद्या मूर्त स्वरूप द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो थांबतो यानंतर माननीय साहेब आपल्या समन्वय समितीचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी उपस्थित या ठिकाणी सर्व माझे शिक्षक बंधू भगिनी खरं तर आपली मागणी मी कधीच मान्य केलेली आहे आणि विधानसभेमध्ये सुद्धा तशी मी घोषणा केली विधानसभेमध्ये घोषणा करतानासुद्धा आपल्याला डिसेंबर महिन्यामध्ये जो पुढचा टप्पा दिला जाणार तो जूनपासूनचा दिला जाणार हे सुद्धा घोषित केलेलं आणि ते करण्याची जबाबदारी हे शिक्षणमंत्री म्हणून मी स्वतः ज्याला घोषित करतो माझी जबाबदारी आहे परंतु अनेक वेळेला असं होतं की आपल्या वेदना मला समजू शकतात जवळजवळ दहा दहा पंधरा पंधरा वर्ष आपण वाट बघत होता त्याच्यानंतर मी ज्याला शिक्षण मंत्री झालो त्याला आदरणीय फडणवीस साहेब हे त्या ठिकाणी वित्तमंत्री होते आणि आपली मागणी सुरुवातीला दोनशे कोटीची होती नंतर अडीचशे कोटी होती परंतु मी तब्बल अकराशे कोटी रुपये हे आपल्या ह्या टप्पावाढीसाठी दिले आणि तुम्हाला पहिला टप्पासुद्धा मिळाला अर्थात हा प्रश्न खूप काळ रेला, रेला होता त्याच्यामुळे याच टप्प्याचं काम दोन वर्ष चाललं सगळ्यांची अपेक्षा असते की आपण याच्यामधून वंचित राहू नये त्याच्यामध्ये दोन गोष्टी केलेल्या आहेत की जे लोक एलिजिबल झाले नाहीत म्हणजे जे लोक त्यांना त्या नॉर्म्समध्ये बसत नाही म्हणजे एखाद्या शिक्षकाची भरती केली परंतु तिथं रोस्टरप्रमाणे ती पोस्टच नाही मग काय झालं असतं की गी गी गी। या टीचरची नोकरी गेली असते त्याच्यामुळे माझा जो प्रस्ताव आहे जो मी मंत्रिमंडळाकडे दिलेला आहे त्याच्यामध्ये ह्याला प्रोटेक्शन दिलेलं आहे की अकरा टप्प्यावर वीस टप्प्यावर असेल आणि तो अनअनएलिजिबल राहिला तरी तो वीस टप्प्यावरच राहणार परंतु ज्याला त्याच्या शाळेमध्ये ती पोस्ट वेकंट होईल त्याला त्याला नॅचरली त्याला पहिला प्रायोरिटी दिली जाणार आणि तो चाळीस टक्के दिला जाणार त्यामुळे कुठलाही शिक्षक हा वंचित राहणार नाही दुसरी बाब अशी आहे की आपण आता देताना मागच्याला सुद्धा तुम्हाला देताना मी सहा महिने अगोदरपासूनचा टप्पा दिलेला होता त्यावेळेलासुद्धा जवळजवळ सहा महिने अगोदरपासूनचा टप्पा देणार एकच अपेक्षा अशी आहे की आपणसुद्धा मुलांवर जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे गुणवंत विद्यार्थी बनवले पाहिजेत आणि जर आपली जी मीटिंग होते त्यावेळेला वित्त खात्याचा प्रस्ताव अजून क्लिअर झालेला नसतो आणि त्याच्यामुळे मी मागच्या द्यायला सांगितलेलं होतं की आमची मोदत आहे नसेल तर तुम्ही जसं इथं बसला तसंच मला कॅबिनेटच्या हॉलमध्ये खाली आणि मी तुम्हाला निश्चित सांगत नाही उद्या तुम्ही बघाल की प्रत्यक्षात हे घडताना अख्खा महाराष्ट्र ब बरेल कारण कारण असं असतं की आपण जे तुम्हाला आश्वासन दिलं ते माझे एकट्याचं आश्वासन नव्हतं कॅबिनेटमध्ये चर्चा झाली कॅबिनेट मला मध्ये सांग मला सांगण्यात आलं की तुम्ही विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये जर आणि घोषणा करा त्याच्यानंतर मी घोषणा केलेली आहे त्याच्यामुळे ही संयुक्तिक जबाबदारी आहे आणि ही प्रत्येकाची जबाबदारी आहे अनेक वर्ष पंधरा पंधरा वीस वीस वर्ष एकही काहीही पगार न घेता जे शिक्षक पुढे कधीतरी आपल्याला न्याय मिळावे म्हणून जे थांबलेले होते त्यांना न्याय देण्याचं काम पहिल्या टप्प्यामध्ये आपण केलं दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा काम करत असताना काही प्रश्न होते महाराष्ट्राचे उदाहरणार्थ आदिवास आदिवासी भाग आहे जो डोंगराळ असतो त्याच्यामध्ये मुलांची संख्या कमी भरते माझ्या प्रस्तावामध्ये असंसुद्धा आहे की वीस ही जी संख्या आहे डोंगराळ भागाला की याच्या पुढच्या काळामध्ये आम्ही पंधरा करणार आहोत जेणेकरून पुरेशी संख्या नाही म्हणून शिक्षक कमी होणार नाही किंवा शिक्षकावर अन्याय सुद्धा नाही अनेक ठिकाणी ज्या मायनॉरिटी ज्या शाळा आहेत तिथं मायनॉरिटीच्या लोकांची संख्या कमी असते आणि त्याच्यामुळे त्यांची तीसची संख्या भरू शकत नाही तिथं मी वीसची संख्यासुद्धा देण्याचा हो निर्णय घेतलेला ज्या ठिकाणी शेवटच्या वर्गामध्ये संख्या कमी आहे परंतु अधिक आदल्या जे वर्ग आहेत त्याच्यामध्ये पाटसंख्या असेल तर सगळ्यांची टोटल करून त्याच्या ॲव्हरेज करण्याची तुझा व्यवस्था केलेली आहे एकच मी जे करू शकत नाही ते म्हणजे दोन हजार तेराला जे तेरा जी आर निघाला आणि दोन हजार चौदाची तुम्ही धरा म्हटलं तर ते कायद्याच्या दृष्टीने शक्य नसतं अनेक लोक मग कोर्टामध्ये जातील त्याच्यामधून तुमचे होणारी कामंसुद्धा थांबतील आणि त्याच्यामध्ये जे, जे काय करता येतं ते केलेलं आहे त्या शाळा जरी विकसित झाल्या तरी त्याच्यामधले जे टीचर्स आहेत त्यांना जो प्राधान्याने घेईल त्यांनाच प्रायव्हेट शाळा देण्याच्या संदर्भात मी जर त्यावेळेला शिक्षण मंत्री असलो शंभर टक्के अगोदर ह्या शिक्षकांना घ्या तर मी परवानगी देतो अशी ज्या भूमिका मी घेईन एवढं मी आपल्याला सांगतो कोणावर अन्याय करणं हा आपला कधी स्वभाव राहिलेला नाही आणि तुम्ही आता साहेबांची प्रार्थना केली मी सर साहेबांचा भक्त आहे शंभर टक्के साहेबा तुम्हाला देणार एवढं सांगतो मला आता ना अन्युतीन वाटतं मला सहजायचं तर पण एक सांगतो आपण शिक्षक आहोत आपण शिक्षक पाहिले पाहिजे किती जरी झालं तरी आपण ही भूमिका करता म्हणजे तुमच्या नावाच्या मागे मी टी आर लावायला आला पाहिजे का केलं तर तुम्हाला तुमची गाडी कोणी अडवता का मला लोकांना कळलं पाहिजे की त्याच्यामध्ये बसलेला एक चांगलं काम करणारा असा एक समाजाचा अंग आहे जसं डॉक्टरचे जेवढं महत्त्व असतं तेवढं मोठं महत्त्व मी तुम्हाला दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे ते जे तुमचं मोठेपणा केलेला आहे तर तुम्ही त्याचंसुद्धा महत्त्व राखलं पाहिजे अन्याय होऊ शकतो उशीर होऊ शकतो परंतु आपण कधी संयम सोडायचा नसतो श्रद्धा आणि सबुरी हा साईबाबांनी दिलेला आपल्याला मंत्र आहे तुम्ही शांतपणे घरी जा तुम्ही जेवढं आंदोलन करता तेवढंच आंदोलन तुमच्यासाठी मी उद्या करेन एवढी आपल्याला ग्वाही देतो मग तुमची सांगतो